नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर उमेश. गेली चाळीस वर्षे मी क्लिनिकल Sexologist म्हणून पुरुषांच्या लैंगिक आरोग्यांच्या समस्या समजून घेऊन त्यावर शास्त्रशुद्ध उपचार करण्यासाठी मी नेहमी प्रयत्न करीत असतो. आज मी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाचा विषय सांगणार आहे आणि ते म्हणजे तो म्हणजे टेस्टोस्टेरॉन. टेस्टोस्टेरॉन हार्मोन म्हणजेच पुरुषामधील हा प्रमुख हार्मोन असतो. नैसर्गिकरित्या आपण त्याला कसं वाढवू शकतो त्याकडे आज आपण थोडंसं लक्ष टाकूया. सध्या अनेक तरुण माझ्याकडे अशा तक्रारी घेऊन येतात की सेक्सची माझी इच्छा खूप कमी झालेली आहे, शरीर थकलेलं वाटतं आहे, स्नायूमध्ये ताकद राहिलेली नाही आणि मानसिक तणाव खूप वाढलेला आहे, असे बरेच लोक माझ्याकडे कंप्लेंट करतात. आणि हे सगळं अनेकदा टेस्टोस्टेरॉनच्या कमतरतेचं एक म्हणजे एक संकेत असतं. आता हे हार्मोन नक्की काय आहे? टेस्टोस्टेरॉन हे पुरुषांचं प्रमुख सेक्स हार्मोन आहे, म्हणून आपण त्याला किंग ऑफ हार्मोन म्हणतो, जे त्यांच्या लैंगिक इच्छेपासून ते स्नायू, हाड, केस आणि प्रजनन क्षमतेपर्यंत अनेक गोष्टीवर प्रभाव टाकत असतं. वय वाढल्यामुळं त्याचं प्रमाण नैसर्गिकरित्या कमी होतच जातं, पण हल्ली तीसच्या आतलेही तरुण त्यांच्या कमतरतेनं खूप ग्रासले जातात. कारण आहे चुकीचा आहार, व्यायामाचा अभाव, सततचं मानसिक ताण आणि सध्या वाढलेलं डिजिटल लाईफस्टाईल. पण मित्रांनो, यावर उपाय आहे आणि ते औषधीवर अवलंबून न राहता नैसर्गिकरित्या पण आपण त्या हार्मोनला वाढवू शकतो. मी तुम्हाला सांगतो की सकाळची सुरुवात प्रोटीनयुक्त आहाराने तुम्ही नक्कीच करायला पाहिजे. उदाहरणार्थ उकळलेली अंडी तुम्ही खाऊ शकता, हरभरा हरभरा मूग डाळ किंवा शेंगदाणे किंवा हिरव्या पाहिजे पालेभाज्या किंवा चकचकीत खाणे किंवा जास्त गोड खाल्ल्यामुळं शरीरातील इन्सुलिन वाढतं आणि टेस्टोस्टेरॉन कमी होतं. म्हणून तुम्ही गोड पदार्थ टाळा, हे आणि ग्रीन व्हेजिटेबल जास्त घ्या, हे लक्षात ठेवा. लठ्ठपणा हा अजून एक मोठं कारण आहे. कमरेभोवती चरबी वाढलेली की टेस्टोस्टेरॉन घटायला लागतो. त्यामुळे नेहमीच चालणं, व्यायाम करणं, विशेषतः स्ट्रेंथनिंग एक्सरसाइज जिममध्ये जाऊन करणं आणि सूर्यप्रकाशात वेळ घालवणं हे खूपच महत्त्वाचं असतं. कारण सकाळच्या सूर्यप्रकाशामुळे शरीरात व्हिटॅमिन डी वाढतं आणि त्याचा थेट संबंध टेस्टोस्टेरॉनशी आहे. पुढे सांगतो, कांदा आणि लसूण या दोन साध्या पण शक्तिशाली पदार्थामध्ये फ्लो फ्लेव्होनॉइड्स नावाचे वनस्पती आणि रसायन असतात, जे शरीरात टेस्टोस्टेरॉन निर्माण होण्यास मदत करतं. हेच रसायन पुरुषामध्ये शुक्राणूंची संख्या आणि गुणवत्ता सुधारण्यासाठी पण काम करतं. मी अनेक रुग्णांना फक्त कांदा लसूण वापर वापर वाढण्याचा नेहमीच सल्ला माझ्या क्लिनिकमध्ये देत असतो आणि त्यांचा अनुभव चांगला आहे. त्याचप्रमाणे डाळिंबाचा रस किंवा बीटरूटचा रस हा एक नैसर्गिक टेस्टोस्टेरॉन बूस्टर आहे. दररोज सकाळी एक ग्लास डाळिंबाचा रस घेतल्याने शरीरात कॉर्टिसॉल म्हणजेच तणाव हार्मोन कमी होते आणि त्याऐवजी टेस्टोस्टेरॉन हार्मोन वाढवायला मदत करतं आणि यामुळे मूडही आपला सुधारतो, फ्रेश वाटतं, एनर्जेटिक वाटतं. आहारात झिंक आणि मॅग्नेशियम असणारे जे पदार्थ असतात, जसे की सफरचंद आहे, बदाम आहे, अक्रोड आहे, राजगिरा आहे, बाजरी आहे आणि कडधान्य आहे, यांचा समावेश नक्कीच करा. या खनिजांचं टेस्टोस्टेरॉनची खूप जवळचं राहत आहे. तसंच झोपेची कमतरता किंवा सतत रात्री उशिरा जागरण हेही हार्मोनल इम्बॅलन्स करू शकतं. मी रुग्णांना कायम सांगत असतो की दिवसातून सात ते आठ तास नक्कीच शांत झोपा. सगळ्यात मोठं कारण म्हणजे दारू, सिगारेट आणि ड्रग्ससारखी नशा, यामुळे टेस्टोस्टेरॉनचं उत्पादन पन्नास टक्क्यांनी कमी होतं. म्हणून मी स्पष्टपणे सांगतो, जर तुम्हाला तुमचं लैंगिक आरोग्य जपायचं असेल, तुमच्या जोडीदाराला समाधानी ठेवायचं असेल आणि स्वतःमध्ये आत्मविश्वास वाढवायचा असेल तर तुम्ही तुमचं टेस्टोस्टेरॉन नैसर्गिकरित्या वाढवला पाहिजेच. पण हे करताना नेहमी एखाद्या अनुभवी डॉक्टरांचा पण सल्ला घ्या, कारण अनेकदा केवळ नैसर्गिक उपाय पुरेसे नसतात. काही टेस्ट करून त्यानुसार वैद्यकीय हस्तक्षेप देखील आम्हाला करावा लागतो. मी स्वतः माझ्या आशाकिरण सेक्स क्लिनिकमध्ये वर्षानुवर्षे अशा हजारो पुरुषांना मार्गदर्शन केलं आहे. तुमच्या शरीरात हार्मोनल बॅलन्स आहे का, तुम्हाला औषधाची गरज आहे का, हे तपासणी करणं आवश्यक असतं. तुमचे टेस्टोस्टेरॉनची जर लेवल जर मला कळाली साधं ब्लड टेस्ट करून, तर त्यामुळे आपल्याला कोणती औषधी घ्यायची आपण ठरवू शकतो, कारण चुकीचं औषध तुमच्या शरीराला अपायकारक ठरू शकतं. मित्रांनो, सेक्स आरोग्य हे देखील एक आरोग्याचाच भाग आहे आणि त्याकडे बिलकुल दुर्लक्ष करून अजिबात चालणार नाही. त्यामुळे वेळेतच सजग व्हा, आहार आणि जीवनशैली सुधारून योग्य पद्धतीने तुमचं टेस्टोस्टेरॉन वाढवा. जर तुमच्याकडे या संदर्भात काही शंका असतील तर नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. जर तुम्हाला ही माहिती माझी उपयुक्त वाटली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच आरोग्यविषयी माहितीसाठी आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. जितके जास्तीत जास्त मराठी बांधवांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं तितकं जास्तीत जास्त मराठी बांधवांना त्याचे बेनिफिट होत राहतील. धन्यवाद मित्रांनो.